जय शिवराय मित्रांनो, या व्हिडिओत आपण बघणार आहोत 7 रंगाची माती आढळणारं रहस्यमय ठिकाण आणि सह्याद्रीचं मन मोहून टाकणारं रूप.
हे दुर्मिळ असं जगातील मोजके ठिकाण असतील त्यापैकी एक ठिकाण, आपल्या महाराष्ट्रात तरी एकमेव असं ठिकाण हे असावं की ज्या ठिकाणी 7 रंगाची माती आढळते. तर आपण चला 7 रंगाची माती कशी आढळते, कोणत्या कोणत्या रंगाची आढळते ते आपण पाहूया.
एकाच ठिकाणी 7 रंगाची माती आढळणं म्हणजे एक आश्चर्यच आहे. रायरेश्वरच्या या पठारावर 7 रंगाची माती का आढळते त्याचं संशोधन वैज्ञानिक मागच्या काही वर्षांपासून करत आहेत.
आपण 7 रंगाची माती पाहायला आलोय, तर बघूया आता किती रंग आपल्याला सापडतायत. तर सुरुवातीला आपल्याला इथं व्हाईट रंगाची एक माती आणि लाल रंगाची माती एकत्रितपणे दिसते आपल्याला. हे पाहू शकता, व्हाईट आणि रेड अशा दोन प्रकारची माती एका ठिकाणी मिळते. तर आपण हा व्हाईटचा एक इथला खडा घेतोय आणि असा एक रेडचा एक इथला खडा घेतोय, म्हणजे आपल्याला पण कळेल की किती रंगाची माती आपल्याला मिळू शकते. तर आपण बाकीचे रंग समोर बघूयात. या इकडे.
7 रंगाची माती एकाच ठिकाणी आढळणारं कुतूहल बघण्यासाठी दरवर्षी अनेक पर्यटक रायरेश्वरच्या पठाराला भेट देतात.
ठिकाणी आपल्याला ब्ल्यू कलरची एक माती बघायला भेटते, थोडा काळसर ब्ल्यू रंगाची. आपण तर हे ब्ल्यूश कलरचा एक आपल्याला इथं प्रकार बघायला भेटतो मातीचा. त्याचसोबत समोर आणखी काय आपल्याला किती मातीचे रंग भेटतायत ते पाहूयात. इथेच बाजूला मिक्स अशी माती होते आणि इथे ग्रीन रंगाची एक माती मिळते. खरं तर आपण रंग वेगवेगळे पाहतो, पण इथे माती सुद्धा हिरव्या रंगाची आपल्याला बघायला भेटते. हा प्रकार म्हणजे थोडा हिरवट रंगाची माती आहे. तेथील एक आपण दगड घेऊ. अशा प्रकारे आपल्याकडे 4 रंगाच्या छटा आतापर्यंत आपल्याला मिळाल्यात. इथं बाजूलाच वेगवेगळे आणखी रंग पाहायला मिळत आहेत. समोर असा पिवळसर रंग आहे. समोर आल्यास इथंच दुसऱ्या बाजूला हा पिवळसर रंगाचा एक पट्टा दिसतोय आपल्याला, बराच असा थोडा केशरी रंग आणि पिवळसर मिक्स असा. तर त्यातील एखादा आपण एक दगड उचलू. अशा प्रकारे आपण आतापर्यंत 1 2 3 4 5 रंग भेटले.
हा भाग थोडा, हा जो एरिया आहे याच्यामध्ये थोडा काळसर रंगाची माती आहे, थोडी डार्क ग्रे म्हटलं तरी चालेल अशी. हे एक आपल्याला इथं दिसते. असे 1 2 3 4 5 6 रंगाची माती आतापर्यंत आपल्याला मिळाली. हा थोडा इथला मधला जो पट्टा आहे हा आपल्याला रंगाचा पिवळसर आणि व्हाईट यांचं संमिश्रण दिसते. त्यातील एक खडा बघूया आपण. इथं आपल्याला 1 2 3 4 5 6 7 रंगाची आपण माती बघू शकतो. म्हणजे 7 रंगाचे काही वेगवेगळे नाही आहेत, एकत्रित असे त्यांचे छोट्या छोट्या छटा आपल्याला बघायला मिळत आहेत. तर हे जगातील एखादंच उदाहरण असावं. महाराष्ट्रामध्ये तर हे एकमेव असं उदाहरण आहे.
सात रंगाची माती जिथं आढळते तिथंच एक टेकडी आहे. या टेकडीवरून सह्याद्रीचे मनमोहून टाकणारे दर्शन आपल्याला होते. याच ठिकाणावरून आपल्याला रायगड, किल्ले राजगड, तोरणा, रोहिडा, कमलगड, केंजळगड आणि पांडवगड हे किल्ले बघायला मिळतात.
आता आपण आहोत ते ठिकाण म्हणजे रायरेश्वराचे सर्वोच्च उंच असलेलं ठिकाण आहे. तर या ठिकाणावरून आपल्याला वेगवेगळे किल्ले पाहायला भेटतात. तर समोर आपण बघू शकतो तो आहे केंजळगड. केंजळगडाच्या मध्येच आपल्याला एक नदी गेलेली आहे, तो डॅम उभारलेला, त्याच्या पुढे नदी दिसते आणि त्या नदीच्याच बाजूला आपल्याला कमळगड पाहायला मिळतोय.
कमलगडाच्या समोरच काही अंतरावर आपल्याला दिसतो तो पांडवगड आणि त्या पांडवगडाच्या समोरच आपल्याला पाचगणी आणि महाबळेश्वर हे शहरे देखील नजरेत येतात.
त्याचबरोबर तोरणा सुद्धा इथून बघू शकतो आपण ढगांमध्ये. कॅमेऱ्यामध्ये कितपत येईल माहित नाही, पण असं डोळ्याने तरी दिसतोय तोरणा. त्याच बाजूला इथे मधोमध राजगडाचा सुद्धा आपल्याला बालेकिल्ला धरून दिसतोय, जो की ढगांच्या ह्याच्यामध्ये आता वेढलेला आहे. हा जो इकडे परिसर बघतोय हा आहे भोरचा परिसर. भोर शहर त्याच्यामध्ये बसलेलं आहे, भोरच्या आसपासचे खेडे बसलेले आहेत. आणि त्याचसोबत इकडं
भोर शहराच्या बाजूलाच आपल्याला किल्ले रोहिडा दिसतो.
तो जो डोंगर दिसतोय आपल्याला तो आहे रोहिडा. म्हणजेच एक्झॅक्टली आता या क्षणाला मला केंजळगड, कमळगड, पांडवगड, रोहिडा असे 4 किल्ले आणि तोरणा आणि राजगड असे 6 किल्ले या ठिकाणावरून बघायला भेटतायत. तसं इकडं रायगड सुद्धा बघायला भेटतायत असं इथल्या स्थानिकांनी सांगितलं, पण तो आता काही ढगामुळे दिसत नाहीये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो सहकार्य नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे.